राज्य सरकारने बडगा उगारता संप मागे. मुंबईतील टँकर चालकांचा संप अखेर मागे. संप मागे घेतल्यानं मुंबईकरांना मोठा दिलासा. मला वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर होती. निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासलेंच्या दाव्यानं खळबळ. सलमान खानच्या जीवाला धोका, घरात घुसून जीवे मारण्याची धमकी. पीएनबी घोटाळ्यातील आरोपी मेहुल चौकसीला अटक. चौकसीला भारतात आणण्यासाठी प्रयत्नांना वेग. ओबीसी आरक्षणाबाबत महाराष्ट्रानं इतर राज्यांचं अनुकरण करावं, छगन भुजबळांची मागणी. काँग्रेसनं मुस्लिम व्यक्तीला अध्यक्ष का केलं नाही? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा काँग्रेसला सवाल. मोदींना काँग्रेस कळलीच नाही, खरगेंचं प्रत्युत्तर. जळगावात अवकाळी पावसाचा कहर, गारपिटीमुळे शेतमालाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान. जातींच्या जोखडातून हजारो कुळांचं उत्थान करणाऱ्या महामानवाला अभिवादन. देशभरात आंबेडकर जयंतीचा उत्साह. चैत्यभूमीवर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडून भीमरायाला मानवंदना.